भारतात हिंदूंची लोकसंख्या घटते आणि मुस्लिमांची लोकसंख्या वाढत चालली आहे. या नव्या अहवालानं राजकारण तापलंय. पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखालच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या एका अहवालातली माहिती समोर आल्यानंतर आता आरोप प्रत्यारोप सुरू झाले.
भारतात हिंदूंची लोकसंख्या घटतीये आणि मुस्लिमांची लोकसंख्या वाढत चालली आहे. ही माहिती समोर आली आहे पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखालील आर्थिक सल्लागार परिषदेच्या एका अहवालातून. आर्थिक सल्लागार समितीच्या अहवालानुसार भारतातील हिंदूंची लोकसंख्या वर्ष 1950 84.68%, वर्ष 2015 78.6%, 65 वर्षातील घट 7.82%. भारतातील मुस्लिमांची लोकसंख्या वर्ष 1950 9.84%, वर्ष 2015 14.9%, 65 वर्षातील वाढ 43.15%. या अहवालानुसार मागील 65 वर्षात हिंदूंची लोकसंख्या 7.82% घटली आहे, तर मुस्लिमांची लोकसंख्या 43.15% वाढली आहे. आता इतर समाजाच्या लोकसंख्येचा आलेखही पाहूयात. भारतातील ख्रिश्चनांची लोकसंख्या वर्ष 2050 2.24%, वर्ष 2015 2.36%, 65 वर्षातील वाढ 5.38%. भारतातील शिखांची लोकसंख्या वर्ष 1950 1.24%, वर्ष 2015 1.85%, 65 वर्षातील वाढ 6.58%. भारतातील बौद्धांची लोकसंख्या वर्ष 1950 0.5%, वर्ष 2015 0.81%. आर्थिक सल्लागार परिषदेच्या अहवालानुसार हिंदू सोडून सर्वच धर्मांची लोकसंख्या ही वाढल्याचं पाहायला मिळतंय. मात्र मुस्लिमांच्या वाढलेल्या टक्क्यावरून ऐन लोकसभा निवडणुकीच्या मध्यातच राजकारण मात्र चांगलंच तापलंय. congress च्या वोट बँकच्या राजकारणामुळेच मुस्लिमांची लोकसंख्या वाढली असून सनातन हिंदू धर्म संपवण्याचा डाव असल्याचा आरोप भाजप आणि मित्रपक्षाच्या नेत्यांनी केलाय. त्याचवेळी देशात समान नागरी कायदा आणि लोकसंख्या नियंत्रण कायदा लागू करण्याची मागणी भाजप नेत्यांकडून जोर धरू लागली आहे.
आने वाले दिन में भारत को लोग इस्लामिक स्टेट बनाना चाहते हैं और ये साजिश बहुत बड़ी साजिश है। उसमें congress का सबसे बड़ा तुष्टिकरण रोल रहा आजादी के बाद से। ये congress ने 47 के बाद जो जमीन हिंदुओं को सौंपना चाहिए वो मुसलमानों को सौंपते चले गए। भारत में एक तरह से सनातन को खत्म करने की साजिश है।
2011 में 79.8% है और मुसलमान 9.5% है और यहां इस समय 14.5% से ऊपर है। तो इसमें कहीं कोई किंतु परंतु नहीं है। पर यह जनसंख्या का इस रफ्तार से बढ़ना और उस बढ़ती हुई जनसंख्या को ललचाई नजरों से देखकर राजनीति करने को तत्पर होना, इसलिए मैं विपक्षी दलों से, इंडी गठबंधन से पूछना चाहता हूं कि आप संख्या के आधार पर आरक्षण देने की बात कर रहे हैं, तो इस बढ़ती जनसंख्या पे कितना आरक्षण आप बढ़ाते चले जाएंगे भविष्य में और किसका काटते चले जाएंगे। कि congress एक खतरनाक खेल खेल रही है जिसका सबसे पहला आघात SC ST OBC के आरक्षण पे होने वाला है।
एकीकडे मुस्लिमांच्या वाढत्या लोकसंख्येस congress जबाबदार असल्याचा आरोप भाजप नेत्यांनी केल्यानंतर काँग्रेससह इंडिया आघाडीतील नेत्यांनी पंतप्रधान Modi आणि भाजपवर जोरदार हल्ला चढवलाय. लोकसभा निवडणुकीत मोदींना पराभव स्पष्ट दिसत असल्यानं प्रचारातील मुद्दे भरकटवण्याचा प्रयत्न सुरू असल्याची टीका इंडिया आघाडीच्या नेत्यांनी केली आहे.
देश की शक्ति, देश के युवाओं, नरेंद्र Modi के हाथ से चुनाव निकल रहा है, वो स्लिप कर रहे हैं और हिंदुस्तान के प्रधानमंत्री नहीं बनेंगे। उन्होंने डिसीजन ले लिया है कि अगले 4-5 दिन में आपके ध्यान को भटकाना है, कुछ ना कुछ ड्रामा करना है। आपके ध्यान को भटकना नहीं चाहिए।
इसमें आज 24 हो गया, अभी तक तो हुआ नहीं। ये केवल केवल देश की जनता को भ्रम में डालना और लोगों में नफरत फैलाने की बात ये लोग कर रहे हैं। ये पूरी तरीके से प्रधानमंत्री जी, भाजपा के लोगों का यही एजेंडा है। 10 साल तक इन्होंने लोगों को ठगा है और फिर ठगना चाहते हैं।
आतापर्यंत लोकसभा निवडणुकीचे 3 टप्पे संपलेत, म्हणजेच लोकसभेच्या निम्म्या जागांवर मतदान पूर्ण झालंय. मात्र अजून 4 टप्प्यातील निम्म्या जागांवर मतदान शिल्लक आहे. अशातच हा हिंदू मुस्लिम लोकसंख्येसंदर्भातील अहवाल समोर आणल्यानं राजकारण आणखी तापणार आणि विकासाचे मुद्दे सोडून धार्मिक ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावरच प्रचार रंगणार हे निश्चित आहे. Bureau report, Pudhari news.